विचित्र आहे महाराज, आमचं बरं आहे. आम्ही एक जर कीर्तन केलं तर कमीत कमी एक भागवत कथा केली ना महाराज, तर आमचं वर्षभराचं भागेल. शेतकऱ्याचं विचित्र आहे. त्यांना विचार केला, खिशामध्ये हात घातला, खिशात पैसे नाही. बायकोला सांगितलं 2 दिवसामध्ये तूर विकल्यावर लेकराला दवाखान्यात नेऊ. 2 दिवसानं तूर तयार केली, मार्केटमध्ये तूर घेऊन गेला. लेकराचा ताप वाढत चालला. मार्केटमध्ये तूर घेऊन गेला. तुरीची महाराज आवक जास्त असल्यामुळे मार्केटच्या यार्डच्या बाहेर माल टाकावा लागला. वाशिमची घटना आहे, सत्य आहे. बाहेर माल टाकावा लागला. इकडे बायको पोराला घेऊन दवाखान्यात गेली. नवऱ्यानं सांगितलं तू दवाखान्यात जा, मागून पैसे घेऊन ये. दवाखान्यामध्ये गेली बायको, पोराचा ताप वाढत चालला. इकडे हा आडत्याजवळ गेला, शेठजी माझ्या मालाची हराशी अगोदर करा, शेठजी मला दवाखान्यात जायचं. आडत्यानं सांगितलं, दादा असं तुझ्या गंजाजवळ आलो आणि तुझ्या गंजाची अगोदर खरेदी केली, बाकीचे लोक ओरडतील, असं नाही करता येणार, थांब जरा वाट बघ. इकडे लेकराचा ताप वाढत चालला. त्या कंपाऊंडर जवळ ती बाई गेली, सांगितलं दादा माझा नवरा पैसे घेऊन येतो, मला आज जाऊ दे. त्याने सांगितलं मावशी, अगं मावशी 500 रुपयाची पावती फाडल्याशिवाय आज जाता येत नाही डॉक्टर जवळ, सिस्टम बेकार आहे महाराज, खिशामध्ये पैसे नाही, कुठून भरणार. सांगितलं माझ्या नवऱ्याला फोन तरी लावून दे. नवऱ्याला फोन लावला, अहो आपल्या बाळाचा ताप वाढत चालला, या लवकर. पुन्हा शेठ जवळ गेला, शेठ माझ्या मालाशी हराशी करा. शेठ, शेतकरी म्हणजे सर्वात दुर्भाग्य प्राणी आहे जगात. चल मजुराच्या पाया पडावं, त्या कृषी केंद्रावाल्याच्या पाया पडावं, माल विकायला नेताना त्या अडत्याच्या पाया पडावं, माझ्या बापानं शेतकऱ्यांना कोणाकोणाच्या पाया पडावं, तरी माझ्या या शासनाला लाज वाटत नाही हराम कोणाला. शेवटी माझ्या शेतकऱ्याचीच दयना आहे महाराज. पुन्हा कोणाच्या पाया पडावं माझ्या बापानं. त्या अडत्याला विनंती केली, ऐकायला तयार नाही. इकडे लेकराचा ताप वाढत चालला. शेवटी हे बाई पाया पडली त्या कंपाऊंडरच्या, अरे माझ्या लेकरांना डोळे उघडत नाही रे, दाखव त्या डॉक्टरला. कंपाऊंडरला दया आली, आतमध्ये सोडलं, डॉक्टरना हात लावला अंगाला. अगं मावशी, तपासणी झाल्यावर सांगितलं तुम्ही मायबाप आहात की कोण आहात, याचा ताप मेंदूमध्ये गेला, तुम्हाला समजत नाही याला किती दिवस झाले ताप आहे, लवकर आणायचं, त्याला आयसीयूत भरती करावं लागेल, टेबलला 15,000 जमा कर. महाराज धावत बाहेर आली, पुन्हा फोन लावला नवऱ्याला, अहो आपल्या पोराला आयसीयूत भरती करावं लागतं, 15,000 पाहिजे, आणा लवकर.
नवऱ्यानं महाराज त्या हडत्याकडे जावं त्याच्या अगोदर आभाळ आलं, धोधो धोधो पाऊस सुरू झाला आणि बाहेर टाकलेली तूर वाहून जायला लागली रे दादा, तूर वाहून जायला लागली. त्या तुरीच्या समोर माझा शेतकरी आडवा झोपला रे, अडवायचा प्रयत्न करतो. त्या वरुण राजाला माझ्या शेतकऱ्याची दया आली नाही, अवघी तूर वाहून गेली. पोतड्या उचलल्या खाली, उदास अंतकरणानं दवाखान्याकडे निघाला. अरे त्याला विनंती केली अगोदर, शेठजी 5000 तरी उसने द्या. घरी जाईल शेठजी, माझ्या किडण्या विकील पण उद्या पैसे आणून देईल द्या. त्या हरामखोराला दया आली नाही दादा, दिले नाही 5000. दवाखान्यामध्ये गेला, बायकोकडे पाहिलं, खाली पोतड्या हाती दिसल्या, आणले का हो पैसे? रडायला लागला महाराज. डॉक्टर जवळ गेला, पाया पडला डॉक्टरच्या, डॉक्टर माझ्या पोराला आयुष्यात भरती करा डॉक्टर. डॉक्टर घरी जाऊन उद्याच बैलाची जोडी विकून तुमचे पैसे देईल डॉक्टर, पण माझ्या पोरावर दया करा, आज माझ्या खिशात रुपया नाही. डॉक्टरला दया आली, भरती केलं, बाप पाया पडला पोरासाठी, आलं लक्षात. भरती केलं आणि भरती केल्यावर दादा उपयोग झाला नाही. 3 तासात पोरानं जीव सोडला. हातावर प्रेत घेतलं पोराचं, घरी गेले दोघेही नवरा बायको. घरी गेल्यावर लेकराचा अंत्यविधी केला. आणि तुम्हाला सांगू, मायबापाच्या जीवनातला सर्वात जर दुःखद प्रसंग असेल तर स्वतःच्या लेकराचा अंत्यविधी स्वतःच्या हाताने करणं याच्यापेक्षा मोठी दुःख नाही जीवनामध्ये. अंत्यविधी केला, रात्रीचे 3 वाजले, डोळे लावले बापानं, डोळ्यापुढे लेकरू फिरायचं, डोळे बंद केले की लेकरू डोळ्यासमोर दिसायचं. विचार केला, अरे माझ्या जीवनामध्ये या दारिद्र्यपणापायी माझ्या पोटच्या लेकराला वाचवू शकलो नाही, काय करू? दोरी घेतली, मागच्या वाड्यात गेला आणि फाशी लावली महाराज बापानं. बाई सकाळी उठून पाहते, नवरा दिसत नाही. शोधायला गेली, मागच्या वाड्यामध्ये लटकलेलं नवऱ्याचं प्रेत पाहिलं, पायाला जाऊन मिठी मारली. अहो, ज्याच्या भरोशावर आयुष्याचे स्वप्न रंगवले ते लेकरू देवानं हिरवलं, आणि ज्याचा आधार धरून आता कसं तरी आयुष्याच्या उर्वरित दिवस काढायचे ते तुम्ही जर असे निघून गेले, आता कुणाच्या भरोशावर जगू हो, कुणाच्या भरोशावर जगू? बाप साधारण नाही. लेकरासाठी जीवनामध्ये कितीही दुःख सोसणारी फक्त एकच जात आहे, ती म्हणजे बापाची जात. म्हणून जगद्गुरु तुका म्हणतात, तुम्ही संत माय बाप कृपावंत, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देहा कष्टविती परोपकारे. जगाचं कल्याण झालं पाहिजे या उद्देशानं जर स्वतःच्या देहाला यातना दिल्या असतील ना दादा, तर जीवनामध्ये फक्त एका व्यक्तिमत्वानं दिल्या, ते व्यक्तिमत्व म्हणजे संतांचं व्यक्तिमत्व आहे. लक्षात.